नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, Sanatan Satya चॅनल नेहमीच तुमच्या मनातील प्रश्नांना दाद देत असतो. तुमचं जीवन सुकर व्हावं, आध्यात्मिक प्रश्न सुटावे, जीवनाचे प्रश्न सुटावे यासाठी मी नेहमीच प्रयत्न करत असतो. आजचा देखील हा प्रश्न असा आहे की जो प्रत्येक भक्ताला पडत असतो की देवपूजा करायला बसल्यानंतर, मंत्रजप करायला बसल्यानंतर किंवा ध्यानधारणा करायला बसल्यानंतर मनामध्ये घाण आणि अश्लील विचार येतात, शरीर संबंधाचे विचार येतात, काम वासनेचे विचार येतात, मनामधून देवाविषयी शिव्या येतात, देवीची पूजा करत असताना देवीविषयी सुद्धा वाईट विचार मनात येतात. ते इतके घाण असतात की दुसरं मन आपलं लाजून जातं की मी देवाविषयी, माझ्या गुरूंच्या विषयी इतके वाईट विचार माझ्या मनात येतात की कसे, एवढे घाण विचार मनात येतात किती. आणि यामुळं मन भरकटतं, डिस्टर्ब होतं, भक्ती तर लक्ष लागतच नाही, परंतु चिंता मनामध्ये ही सदैव राहते की मी माझ्या इष्टदेवताविषयी माझ्या मनामध्ये इतका घाण, इतका अश्लील विचार आला कसा, किती पापी आहे मी. आणि त्या व्यक्तीला असं वाटतं की जगाच्या पाठीवरती मीच एक अशी व्यक्ती आहे ज्याच्या मनामध्ये हे अश्लील विचार येतात. तर या सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन आज मी आलोय. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम ज्या मनात तुमच्या वाईट विचार येत आहेत त्या मनाविषयी थोडंसं मी चर्चा करणार आहे. कारण मनाविषयी चर्चा करायचं म्हटलं तर पूर्ण दिवस देखील आपल्याला पुरणार नाही आणि मी तेवढा अभ्यास देखील त्या मनावरती झालेला आहे माझा. सर्वप्रथम अध्यात्मामध्ये मनाविषयी काय म्हणतात, तर अध्यात्मामध्ये बहिणाबाईंची जी कविता आहे ही मनाला दिलेली उपमा आहे. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढ्वार, किती हाकल हाकल, हे तुम्ही ऐकलंय. तर तुकाराम महाराज म्हणतायत की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. रामदास स्वामींनी देखील मनाविषयी बरंच काय म्हटलंय, गीतेविषयी मध्ये सुद्धा मनाविषयी बरंच काय म्हटलेलं आहे. विज्ञान देखील मनाविषयी आश्चर्यचकित झालेलं आहे. मनावरती काम करणारे शास्त्रज्ञ असे म्हणतात की संपूर्ण दिवसभरामध्ये मनामध्ये जवळजवळ 60,000 विचार येऊन जात असतात. तर काही मनाच्या शास्त्रज्ञाचं म्हणणं असं आहे की मन म्हणजे समुद्र आणि आजचा मनुष्य केवळ समुद्राच्या काठावरती उभा आहे, म्हणजे अजून इतकं मन जाणणं बाकी आहे.
असो, आता मनाविषयी मी नंतर पुढं काही चालू करणार आहे किंवा अशी काही शिबिरं देखील मनाचा अभ्यास करणाऱ्या मनाच्या जिज्ञासूंसाठी सादर करणार आहे किंवा भक्तीमध्ये मन कसं लावायचं, जपामध्ये लक्ष कसं लावायचं, ध्यानधारणा कशी करायची, ह्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये असतात. आणि हे ध्यानधारणा योग शिबिर आहे 22 सप्टेंबर 2024 रविवारी आहे. याचं रजिस्ट्रेशन लवकरच पूर्ण करा. आता विषय असा आहे की हे अश्लील विचार येत आहेत, वाईट विचार येत आहेत, यामध्ये जर प्रामुख्याने विचार करायचं म्हटलं तर आपल्या मनाचे दोन भाग आहेत, बहिर्मन आणि अंतर्मन. शक्यतो विचार करण्याचं काम, तुलना करण्याचं काम बाह्यमन करत असतं. हे मन आपल्याला नेहमी भरकटत असतं. एखादं काम करण्यापूर्वीच आपल्या मनात विचार येतो, होईल का नाही. गाडी चालवायच्या वेळेला विचार येतो, ॲक्सिडेंट होईल का काय. म्हणजे केवळ हे देवापाशी गेल्यानंतरच विचार वाईट येतात असं नाहीये, परंतु हे आपल्याला देखील मान्य आहे की देवाजवळ गेल्यानंतर हे वाईट विचार येत आहेत, बाहेर गेल्यानंतर पण येत आहेत, परंतु बाहेर गेल्यानंतर तुम्ही त्याला तितकंसं फार महत्त्व देत नाही. परंतु प्रत्यक्षात देवासारख्या पवित्र ठिकाणी हे विचार येतात, त्यावेळेला तुम्हाला त्रास होतो की हे योग्य नाही. सर्वप्रथम एक लक्षात घ्या, ज्या मनामध्ये विचार येत आहेत त्या मनाला अजून देखील हा मनुष्य समजू शकला नाही. अनेक वेळेला पूर्वीच्या काळी जर विचार केला तर ऋषी मुनी यज्ञ करायचे, होम करायचे, तपस्या करायचे आणि ह्या तपस्या उधळून लावण्यासाठी राक्षस यायचे. राक्षसांचा, पिशाच्य शक्तींचा धर्मच तो आहे की जिथं काय देवाचं चालू असेल तिथं मी होऊ देणार नाही. अनेक वेळेला असं देखील होतं की भक्तीमध्ये आपली उन्नती व्हायचं म्हटलं की ह्या राक्षसी शक्ती मनामध्ये प्रवेश करून आपल्या मनामध्ये वाईट विचार आणत असतात आणि आपल्याला भक्तीपासून दूर जाण्यास प्रवृत्त करत असतात. त्यानंतर मनाची प्रवृत्ती अशी आहे की तुम्ही जिथं त्याला लावण्याचा प्रयत्न करताय त्याच्या विरुद्ध ते जाण्याचा प्रयत्न करतं. म्हणजे दोन्ही अर्थाने विचार केला तर मनामध्ये जे असलेले विचार येत आहेत यामध्ये तुमचा काही संबंध नाही. आता ज्यामध्ये तुमचा संबंधच नाही त्याविषयी तुम्ही का लाजताय? कपडे काढून नागडा उघडा पुढचा मनुष्य झालाय आणि तुम्ही लाजून का बसताय? त्यानं लाजलं पाहिजे, त्यानं कपडे काढले, तुम्ही लाजायचा काय संबंध? मनामध्ये वाईट विचार आलेले आहेत ते त्यात आलेत ना, तुमचा काय संबंध? तुम्ही थोडाच वाईट विचार मनात केलाय. त्यामुळं पहिला विषय आहे की मनामध्ये कितीही वाईट विचार येऊ द्या, तुम्ही जप ध्यान पूजा सोडू नका, कितीही वाईट येऊ द्या. मनाचा एक प्रवृत्ती असते, की जो विचार आपल्याला आठवायचा नाही तो विचार आठवण्यात येतो. आपण म्हणतो आजपासनं मुंबई हा शब्द माझ्या मनात नाही आला पाहिजे, पण मन काय म्हणतंय, कोणता शब्द? मुंबई. म्हणजे जे विसरायला जाताय तुम्ही तोच विषय पुन्हा येतो. त्यामुळे जर तुम्ही असा विचार केला की अश्लील विचार माझ्या मनात आले नाही पाहिजेत, नेमके ते विचार येत राहतील. मग आता याला काय करायचं? याला काय करायचं थोडक्यात सांगतो. याला करायचं काय तर त्याला इग्नोर करा. कितीही अश्लील विचार येऊ द्या, कितीही घाण विचार येऊ द्या, कितीही वाईट विचार येऊ द्या, त्याला तुम्ही किंमतच देऊ नका, त्यात तुम्ही अडकू नका. तुमचं भक्ती पूजा करण्याचं काम चालू आहे, चालूच ठेवा, चालूच ठेवा, चालूच ठेवा. जर तुम्ही त्या मनाला इग्नोर केलं, विचार येतात येऊ द्या, येऊ द्या, काही येऊ द्या, त्यात तुम्ही इन्व्हॉल्व्ह होऊ नका. तुम्ही जप करताय ना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय आणि मनात वाईट विचार येतोय, तर तुम्ही काय करता, ओम नमः शिवाय जप त्याकडे दुर्लक्ष करून मनात वाईट विचार काय आला तिकडे लक्ष देता. तिकडे येऊ नका. एकच ईश्वराला प्रार्थना करा की हे बघ भगवंता, मनाचा स्वामी तू आहेस, मनात वाईट विचार येत आहेत त्याचं काय करायचं तू कर, मी पापी नाही, मी हा विचार मनात घेतलेला नाही, हा मनात आलेला आहे, तो कुठून आलाय काय आलाय मला याशी काही घेणं देणं नाही, मी तर तुझी भक्ती करेन. त्यानंतर ज्या वेळेला देवी देवतांच्या विषयी असलेले विचार मनात येतात त्यावेळेला एक लक्षात घ्या, देवी देवतांच्या विषयी तुम्ही जी कल्पना केलेली आहे ना, देवी म्हणजे स्त्री, देव म्हणजे पुरुष, हे कल्पनाच मुळात चुकीचं आहे. तितकी प्रचंड शक्ती आहे, इतकी प्रचंड शक्ती आहे की त्याचा विचार केला तरी तुमच्या मेंदूचे शिरा फाटून जातील. आणि त्याविषयी आपण काय असलेले विचार करू शकतो, काय आपल्यात हिंमत आहे. आणि देवी भगवती साक्षात महामाया, काम वासनेचे विचार सुद्धा तिच्याच कृपेने मनात येत आहेत, वाईट विचार सुद्धा तिच्याच, कारण ती महामाया आहे, आदिमाया, पराशक्ती आहे. ती आपल्याला ईश्वराच्या रूपापर्यंत सहजासहजी पोहोचू नाही देत, ती भरकटत आहे. त्यामुळं किती असलेले विचार आले, किती घाण विचार आले, त्यात तुम्ही इन्व्हॉल्व्ह होऊ नका. मनाचा विषय असतो की काही दिवस त्याचा फोर्स निर्माण झालेला असतो, त्यानंतर तो विचार निघून जातो, पुन्हा दुसरा येतो. त्यामुळं भक्ती करत असताना वाईट विचारावरती लक्षच केंद्रित करू नका. एकच म्हणा, हा माझा याच्याशी काही संबंध नाही, मी स्वतःहून आणलेला नाही, तो येतोय. एकतर देव माझी परीक्षा पाहतोय किंवा भूत प्रेत पिशाच राक्षस माझ्या मनामध्ये ते परिवर्तन घडवत आहेत, मला याच्याशी काही घेणं देणं नाही, मी केवळ भक्ती करेन. आणि कितीही वाईट विचार आला तरी देवी म्हणजे स्त्री नाही, अक्षरशः कालीमातेचा फोटो पाहिला तरी रात्रीची झोप येत नाही, असे काही काही घाबरणारे लोक आहेत. मग फोटो पाहून इतकं पाहताय तर तिची मूळ शक्ती काय असेल आणि तिच्याविषयी काय काम असते त्याचे विचार तुमच्या डोक्यात येणार आहे? 100% नाही, होऊ शकत नाही. ही आदिमाया जगदंबा परमेश्वरी आदिशक्ती तुमच्या मनामध्ये वादळ निर्माण करत आहे. ती सहजासहजी परमेश्वरापर्यंत पोचून नाही देत तुम्हाला. त्यामुळं हे वाईट विचार येत आहेत, मग कुठेतरी कुडत बसायचं अजिबात नाही. आजपासून तुम्हाला सांगतो, आजपासून अश्लील विचार कितीही येऊ द्या, कितीही, त्याला तुम्ही इग्नोर करा, किंमतच देऊ नका. येतील तेवढे येतील, जातील तेवढे जातील, मला त्याची काही मतलब नाही. तुम्ही फक्त परमेश्वराचं नाव घ्या. नाव घेत असताना मन भरकटेल, भरकटू द्या. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय चालूच ठेवा. तुम्हाला थोड्या वेळानं असं जाणवेल की हे असलेले विचार निघून गेलेत आणि आता माझं ओम नमः शिवायमध्ये मन लागतंय. त्यामुळं मनाच्या ह्या अवस्था आहेत, मनात कधी काय येईल, मनाला मर्कटाची उपमा दिलेली आहे, मन कधी काय करेल हे काही सांगता येत नाही. फक्त आपण एकच विचार करायचा, हे असलेले विचार, हे वाईट विचार माझे नाहीत, याचा माझा काही संबंध नाही आणि मी याचं वाईट वाटून घेणार नाही. जे काय असेल ते परमेश्वर बघून घेईल असं म्हणायचं आणि आपली भक्ती आपण चालू ठेवायची. याच्याशिवाय दुसरा उपाय नाही आहे. अन्यथा अनेक लोक आहेत जे भक्तीपासून दूर गेलेत, काही सायको झाले की असं का होतंय, असं का होतंय, कोणीतर आत येऊन माझ्या शहरामध्ये बसलंय, ते माझ्या मनामध्ये वाईट विचार करतोय, ते मला देवापर्यंत जाऊन देत नाही. असले काही विचार करायचे नाही, बिनधास्त बसायचं. जी असलेले विचार आहेत त्यात सांगा त्या देवीला, देवाला, हे असलेले विचार सुद्धा फुल रूपाने मी तुझ्या चरणी वाहत आहे, कारण माझा यात काही संबंध नाही आहे. मी फक्त तुझं नाव घेईन. जे काय तुला ज्या काय परीक्षा करायची असेल, तुला जे काय करायचं ते कर, मला त्याशी काही मतलब नाही. आणि त्याला इग्नोर करा किंवा त्याला प्रचंड प्रमाणात येऊ द्या, किती घाण स्वरूपात येतोय त्याला सुद्धा म्हणा तुम्ही म्हणाल एकदा, तू किती घाण विचार करू शकतोस हे मला पाहायचं आहे, चल जेवढे घाण विचार असतील ते आण माझ्या मनात, काय मला काय फरक नाही पडत. या पद्धतीनं तुम्ही वागलात तरच, नाहीतर या मनानं 80-80 वर्ष जपतप करणाऱ्या योग्यांना सुद्धा भरकटलंय. मनात अडकू नका, त्याला जे काही करायचं असेल ते करू द्या. आपली भक्ती चालू ठेवा. भक्तीमध्ये मन लागो न लागो, ठराविक वेळेला बसायचंच आहे जाऊन तिथं. एक दिवस मन ही कंटाळेल असलेले विचार करून आणि आपोआप तुमचं भक्तीमध्ये लक्ष लागेल. अनेक लोक काय करतात की माझं लक्ष लागत नाही भक्तीमध्ये, देवाकडे जाऊ वाटत नाही म्हणून जातच नाही. मग मनाला हेच पाहिजे, परत मग कधीच तुम्हाला भक्ती करू वाटणार नाही. त्यामुळं असं नाही करायचं. आपण ज्यावेळेस पहिल्यांदा शाळेत गेलो होतो त्यावेळेला शाळेत बसू वाटत होतं का हो? नाही, रडत होतो, ओरडत होतो, घरातून आपल्याला काठीचा मार देत शाळेत आणत होते. किती दिवस आपण त्रास करून घेतला, परंतु जबरदस्तीने शाळेत बसून बसून पुन्हा शाळेत बसायची सवय झालीच ना. भक्तीचं पण तसंच आहे. तुम्ही सातत्य नाही ठेवत म्हणून प्रॉब्लेम आहे. 4 दिवस केलं, 5व्या दिवस सोडून दिलं. सातत्य ठेवा, त्याची सवय होईल. आणि मनाला, शब्द काय वापरतोय, मनाला झक मारत तिथं यावं लागेल आणि भक्तीमध्ये मन लागेल. त्यामुळं आजपासून पहिला विषय निर्णय घ्या, अश्लील विचार माझे नाहीत, याचा माझा काही संबंध नाही, त्यांना जितकं यायचं तेवढं येऊ दे, मी भक्ती करत राहीन, भक्तीत मन नाही लागलं तरी मी करतच राहीन, हळूहळू मन लागेल. त्यामुळं इथून तुम्ही भरकटू नका. त्याचबरोबर अशा अनेक टेक्निक ध्यानधारणा योग शिबिरामध्ये शिकवत असतो मी. माझ्या ध्यानधारणा योग शिबिराला आलेले असे काही तरुण लोक आहेत ज्यांचे 3-3 तास ध्यान लागतं, उठवा लागतं त्यांना, इतकं जबरदस्त ध्यान लागतं. मनाची अवस्था काय असतात त्याला जाणून कसं घ्यायचं, त्या शक्ती कशा मिळवायच्या, एकाग्रता कशी वाढवायची, स्मरणशक्ती कशी वाढवायची, नामस्मरण, जप, ध्यान, धारणा, अंगातील संचार, दुष्टशक्ती, असं कितीतरी ह्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये शिकवलं जातं आणि त्याचे अनुभव देखील लोकांना खूप चांगले आलेले आहेत. आणि हे सप्टेंबर महिन्यातील ध्यानधारणा योग शिबिर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी आहे. खालील फोन नंबरवरती आपण याचं रजिस्ट्रेशन पूर्ण करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.